प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये प्रिया आता अर्जुनच्या ऑफिसमधून घरी आलेली असते आणि खूपच खुश असते. ती म्हणते, माझं फ्युचर आहे प्रिया अर्जुन सुभेदार. मी अशीच जर अर्जुनला जर सारखे सारखे भेटत राहिले ना, आमच्यामध्ये नक्कीच प्रेम होईल. मी सायलीला घराबाहेर काढायला मला काही वेळ लागणार नाही. पण मला एक गोष्ट कळत नाही आहे, मी गेल्या वर्षीपासून अर्जुनला जाळ्यात अडकवण्याचा प्रयत्न करते, पण अर्जुन माझ्या जाळ्यात अडकलाच नाही. नेमका आत्ताच कसं वळला? कारण अर्जुन सायलीमध्ये अगोदरपासूनच भांडणं होत होते छोटी मोठीच, पण आत्ताच कसं अर्जुन मला काय ट्रॅपमध्ये तर अडकत नाही ना, असं प्रियाच्या मनात संशय येतो. म्हणूनच ती आता संशय विचार करते, काहीतरी प्लॅन करायला हवा, त्याची छोटीशी परीक्षा घ्यायला हवा, म्हणजे मला सर्व काही समजेल आणि अर्जुनचं माझ्यावर खरं प्रेम आहे का नाही मला लगेच लक्षात येईल. ती आता लगेच एक प्लॅन करते. इकडे अर्जुन आणि सायली रूममध्ये असतात. आता अर्जुन सायलीला म्हणतो, पाहिलं का तुम्ही, अहो प्रियाने अजून एकही मेसेज वगैरे केलेला नाही. तेव्हा सायली म्हणते, मग काय झालं, नाही करू देत ना मग मेसेज वगैरे. त्यावेळेस अर्जुन म्हणतो, तुम्हाला समजतंय का, अहो तुम्ही अचानक तिकडे आलात, मग तिला संशय आला असेल की ही नेमकं त्याच वेळी कसं का तिथे आली. अहो आपला प्लॅन सक्सेस नाही झाला तर मग कसं होईल, मग मधुभाऊला कोणी मारले कसं शोधता येईल, तुम्हाला कळतंय का नाही कसं. तेव्हा सायली आता काहीच बोलत नसते. अर्जुन आता म्हणतो, मी तिला कॉलच करतो. आता अर्जुन लगेच तिला कॉल करतो. आता इकडे प्रिया बेडवरती हसत असते आणि ती म्हणते, मग अर्जुन तू मला असंच कॉल करत जा, जर मी तुझा कॉल रिसीव केला नाही तर मी तुझी काय अवस्था होते ते मला अगोदर पाहायची आहे. म्हणजे तू जास्त मला सतत कॉल करत राहिला तर मला काळजीने तुझं प्रेम खरं आहे असं मी समजेन आणि तुझ्या परीक्षेत पास झालास असंही मी समजेन. इकडे अर्जुन म्हणतो, पाहिलं का, आता ती तन्वी कॉल देखील रिसीव करत नाही. सायली म्हणते, नाही करू देत ना. अर्जुन म्हणतं, कसं समजू मी, तुम्हाला कळतच नाही. सायली आता त्याच्याकडे पाहतच राहते. तर अर्जुन म्हणतो, तुम्ही इथे आलात ना म्हणून सर्व घोळ झाला आहे, आता मी तुला मेसेजेस करतो असं म्हणून तो तिला मेसेज करतो. तर दुसरीकडे ती प्रिया मेसेज रीड देखील करत नाही आणि पाहत देखील नाही. आता अर्जुन हा प्रियावर खूपच चिडतो आणि म्हणतो, तुम्हाला समजतं का हो, अहो आपल्या प्लॅनमध्ये होतं का हे, तुम्ही तिथे येणं सांगा ना मला अगोदर, नाही होतं का नाही ना, मग तिथे यायची काय गरज होती. आता जर मधुभाऊ सुटले नाही तर ती सर्वात चूक ती तुमची असेल, माझी नाही, कारण मी खूप प्रयत्न करतोय आणि हा शेवटचा प्रयत्न आहे. प्रिया खरं बोलण्याचा कळतंय का तुम्हाला काही, तुम्हाला काय कळतच नाही, नुसतं आपलं मधोमधी करत राहायचं असं म्हणून सायलीला अर्जुन खूप बोलतो. तेव्हा सायली आता खूपच रडत असते. तेव्हा अर्जुन आता तिच्याकडे पाहतच राहतो. आता त्याला समजतच नसतं की नेमकं काय बोलायचं. मग आता मित्रांनो, पुढील भागामध्ये अर्जुन हा प्रियाला मेसेज करतो आणि सॉरी असं एका कागदावर लिहून सायलीला दाखवतो.
तेव्हा सायली आता ते सॉरी पाहते आणि अजूनच रडतच असते. त्यानंतर अर्जुन आता प्रियाला फुलांचा बुक्का पाठवतो आणि त्यावेळेस प्रिया आता लगेच त्याला कॉल करते आणि म्हणते, अर्जुन आपल्याला अशा ठिकाणी असं भेटायला हवे ना तिथे आपल्याला कोणी आता डिस्टर्ब करणार नाही. मी तुला लोकेशन पाठवते, तू तिकडे ये. अर्जुन आता लगेच एका कॅफेमध्ये जातो. त्यावेळेस प्रिया आता मी त्याच्यासाठी डिनर डेट अरेंज केलेली असते. त्यावेळेस अर्जुन आता हे ते काय तू माझ्यासाठी डिनर डेट अरेंज केली? ते म्हणते हो, आपली पहिलीच डिनर डेट आहे ना, म्हणून इथे आपल्याला कोणीही डिस्टर्ब करणारच नाही. आता अर्जुनला प्रिया म्हणतच ते सगळं सर्व नाईलाजाने करावे लागतं. असंच आपल्या मालिकेचे पुढील भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया अशा एका नवीन भागात.